आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर गृहनिर्माण क्षेत्र विकास महामंडळासाठी कामठी इथं आवश्यक जागा उपलब्ध करून देण्याच्या निर्णयाला संमती देण्यासह कामठी इथं सहा एकर जागेवर शंभर बेड्सचं सुसज्ज हॉस्पिटल बांधण्यासाठी आरोग्य विभागाकडे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले. तसंच भटक्या विमुक्त समाजाला जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशनिंग कार्डसह विविध दाखले देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्याचे आदेशही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. या समाजाला राज्यात कुठेही रेशनिंग दुकानातून धान्य उपलब्ध करण्यासह प्रलंबित असलेल्या सुमारे पंधरा मागण्यांवर महसूल मंत्री बावनकुळे यांनी सकारात्मक निर्णय घेतले. या निर्णयांची तातडीनं अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही त्यांनी या संदर्भात आयोजित बैठकीत दिल्या. प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा आणि त्यांना सहजपणे तिकीट उपलब्ध व्हावं यासाठी नागपूर मेट्रो प्रशासनाच्या वतीनं तिकीट खरेदी करण्याकरता अनेक पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. दररोज आणि नियमितपणे मेट्रो प्रवाशांची संख्या वाढत असून ऑनलाईन तिकीट घेत कॅशलेस व्यवहाराला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. महामेट्रोनं आजपर्यंत प्रवाशांच्या दृष्टीनं अनेक सोयीसुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यात विशेषत्वानं विद्यार्थ्यांसाठी तिकीट दरात तीस टक्के सवलत, शनिवार आणि रविवार या दोन दिवशी वीकेंड सवलत, दैनिक पास फक्त शंभर रुपयात आणि महाकार्डनं प्रवास केल्यास प्रत्येक प्रवासावर दहा टक्के सवलत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जगभरातील संग्रहालयांद्वारे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन साजरा करण्यात येत आहे. यंदा झपाट्याने बदलणाऱ्या समुदायांमध्ये संग्रहालयाचं महत्त्व हा या दिवसाचा विषय आहे. नागपुरातील रामन विज्ञान केंद्र आणि छंद वैभव यांच्या संयुक्त विद्यमानं रामन विज्ञान केंद्रात संग्रह जोडतात संबंध या विशेष प्रदर्शनाचं आयोजन येत्या सोळा ते अठरा मे दरम्यान सकाळी अकरा ते सायंकाळी साडेपाच या वेळात करण्यात आलं आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा इशारा दिला आहे. आज चंद्रपूरमध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर नागपुरात सदतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.